कितीही तंत्रज्ञानाचा वापर केला तरीही काही वेळा अचूक निर्णय देताना टीव्ही आणि मैदानावरील पंचांची तारांबळ उडत असते. परंतु यंदा IPLमध्ये नव्या रिव्ह्यू प्रणालीचा वापर करण्यात येणार आहे. त्यामुळे निर्णयाला अधिकचे अधिक स्पष्टता येऊ शकते. नेमका काय असणार आहे तो रिव्ह्यू प्रणाली, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. येत्या 22 तारखेपासून सुरू होणारी IPL नव्या तंत्रज्ञान रिव्ह्यू प्रणालीचा नवा आविष्कार असेल. थर्ड अंपायरकडे दाद मागितली की TV broadcast director हा रिप्ले दाखवण्यासाठी महत्त्वाचा घटक असायचा. आता नवे तंत्रज्ञान आणि प्रणालीमुळे हा घटक कालबाह्य होईल. स्मार्ट रिव्ह्यू सिस्टीम असे या नव्या प्रणालीचं नाव असणार आहे. TV पंचांसाठी आता थेट हॉक I ऑपरेटरकडून थेट इनपुट्स मिळतील. विशेष म्हणजे हे दोघेही एकाच रूममध्ये असतील. हॉक आयच्या अतिजलद 8 कॅमेरातून येणारे इमेजेस थर्ड अंपायरसाठी तत्काळ रिझल्ट उपलब्ध करून देतील. या अगोदर TV broadcast ऑपरेटरकडून मिळणाऱ्या व्हिज्युअलपेक्षा अधिक स्पष्ट इमेजेस यामुळे मिळतील. तसेच एकाच वेळी वेगवेगळ्या स्क्रीनवरच्या इमेजही मिळतील. त्यामुळे TV पंचांना अचूक निर्णय घेणे अधिकाधिक सोपं होणार आहे. परिणामी कोणावरतीही अन्यायही होणार नाही. पण याचा उपयोग नेमका कसा होणार आहे पाहूया उदाहरणाच्या माध्यमातून. तर सीमारेषेवरती हवेत पकडण्यात आलेला कॅच, तर अगोदर ब्रॉडकास्टकडे दोन वेगवेगळ्या स्क्रीनमध्ये एकच इमेज वेगवेगळ्या अँगलने पाहायला मिळत नव्हता. आता ते शक्य होणार आहे. त्यामुळे सीमारेषेवरती हा कॅच पकडत्या वेळी क्षेत्ररक्षकाचे पाय सीमारेषेला लागले की नाही हे समजणार आहे. तर याचप्रमाणे ओव्हरथ्रो केलेला चेंडू चौकार गेला तर चेंडू फेक केली गेली त्यावेळी दोन्ही फलंदाज एकमेकांना क्रॉस झाले की नाही या दोन्ही घटनांचा अचूक क्षण हॉक I ऑपरेटरला सादर करेल. 2019च्या एकदिवसीय विश्वचषक करंडकाच्या अंतिम सामन्यामध्ये हा क्षण निर्णायक ठरला होता. त्यावेळी अंपायरने दोन्हीकडील एकाच क्षणाची इमेज नव्हती, त्यामुळे इंग्लंडला ओव्हरथ्रोच्या 4 धावा मिळाल्या होत्या. त्यामुळे तो सामना टाय झाला होता आणि सुपर ओव्हरमध्ये विश्वकरंडक जिंकता आलं होतं. तर IPLच्या प्रत्येक सामन्यांसाठी प्रत्येकी 8 उच्च दर्जाचे हाय स्पीड असे 8 कॅमेरे असणार आहेत. यातील प्रत्येकी 2-2 कॅमेरे स्टंपच्या समोरील सीमारेषेवरती असतील, तर प्रत्येकी 2 कॅमेरे दोन्ही स्क्वेअर लेगच्या इथे असतील. तर गेल्या IPL पर्यंत हॉक आयचे कॅमेरे प्रामुख्याने बॉल ट्रॅकिंग आणि अल्ट्रा एज यासाठी वापरले जात होते. त्यामुळे याचा उपयोग LBW किंवा कॅच आउटसाठी होत होता. यावेळी आता स्टंप आउट तसंच लो कॅच किंवा ओव्हरथ्रो यासाठीही ब्रॉडकास्टर स्वतःचे कॅमेरे वापरत असायचे. तर स्टंपिंगचा निर्णय आता लवकर मिळू शकतो. तर स्टंपिंग निर्णयासाठी TV पंचांची मदत घेताना चेंडू बॅटला लागला आहे की नाही हे प्रथम पाहिले जायचे, त्यानंतर अल्ट्रा एज पाहण्यासाठी वेळ लागायचा. आता हॉक I operator दोन वेगवेगळ्या स्क्रीनमध्ये एकाच क्षणाच्या वेगवेगळ्या इमेज सादर करेल. त्यामुळे बॅट किंवा बॉल यातील अंतर किंवा स्पर्श झाला आहे की नाही हे तेथेच स्पष्ट होईल. याच वेळी स्टंपिंगच्या प्रत्येक इमेज मिळणार आहे. परिणामी हा निर्णय लवकरात लवकर लागण्यास मदत होईल.
तसेच स्टंपिंगसाठी समोरासमोरील इमेज सादर केल्या जातील, त्यामुळे बेल्स कधी उडतील आणि त्याचवेळी फलंदाजाचा पाय कोठे होता हे एकाच वेळी स्पष्ट होणार आहे. यापूर्वी स्टंपिंगसाठी समोरासमोरील इमेजेस सादर केल्या जात होत्या, त्यामुळे बेल्स कधी उडवली आणि त्याचवेळी फलंदाजाचा पाय कोठे होता हे एकाच वेळी स्पष्ट होईल. या अगोदर केवळ बाजूच्या अँगलमधून इमेज दिली जात होती आणि स्टंपमधील कॅमेऱ्यातून पाय कोठे आहे ते तपासले जायचे, पण त्यासाठी वेगवेगळ्या इमेज पाहाव्या लागायच्या. तर लो कॅच नेहमीच वादग्रस्त ठरत असतात. अनेक रिप्ले पाहूनही झेल पकडला गेला आहे की नाही हे स्पष्ट होत नाही. परंतु या स्मार्ट रिव्ह्यू प्रणालीमध्ये हॉक I एकच फ्रेम समोरून दाखवेल आणि हे कॅमेरे अधिक उच्च प्रतीचे असल्याने टीव्ही पंच म्हणजेच थर्ड अंपायर ते झूम करूनही पाहू शकतात, हव्या त्या अँगलनेही पाहू शकतात. त्यामुळं चांगल्या इमेज मिळून लवकरात लवकर निर्णय घेण्यासाठी त्याची मदत होईल. तर LBWचा निर्णय हा कधी कधी फार वेळ घेत असतो. बॅटची कडा, चेंडूचा टप्पा आणि दिशा, त्यानंतर बॉल ट्रॅकिंग असे सर्व घटक तपासले जायचे. पण आता हॉक I camera चेंडू नेमका कुठे पडलाय हे लगेच दर्शवेल आणि त्यानंतर बॉल ट्रॅकिंगचा पर्याय तपासण्यात येईल. यामुळे या निर्णयात अधिक सुलभता येईल आणि वेळेचीही बचत होणार आहे. तर हाच होता नवीन रिव्ह्यू प्रणालीबद्दलची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? या माहितीमुळे IPLमध्ये काही नवे बदल घडतील का, वेळ वाचेल का? या प्रश्नाची उत्तरे तुमच्याकडे असतील तर आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर Like आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.